अ, माझा प्रश्न, मगापासून आपण न्यूयॉर्कबद्दल बोलतोय आणि मुंबईची आणि न्यूयॉर्कची तुलना करण्यात येते, ती करण्यासारखी आहे काही अ, काही टक्क्यांनी. पण मुंबईचं मुंबई जी भारतासाठी आहे, न्यूयॉर्क जसं जगासाठी आहे तशी आहे. त्याची खाद्यसंस्कृती जी आहे ती समृद्ध आहे. भारताच्या अनेक को कानाकोपऱ्यातनं अनेक खाद्यपदार्थ आपल्याकडे आलेले आहेत. पण मुंबईमध्ये असलेले इराणी कॅफे, खानावळी आणि खास करून फूड हॉल्स असायचे, या सगळ्यांचा गेल्या काही वर्षांमध्ये एक वाईट सॉर्ट ऑफ प्रोसेस झालेला आहे की ते बंद तरी पडत आहेत किंवा बकाल झालेले आहेत. त्यांच्या संवर्धनासाठी काही होत नाही. पण हे चालू असताना आपली जी समृद्ध खाद्यसंस्कृती आपल्या स्ट्रीट फूडची आहे ती सुद्धा हरवताना दिसते आपल्याला. मोमोज आणि शॉर्मा आणि या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येतो, पण पावभाजी, इडली या ज्या गोष्टी आपल्याला सर्रास रस्त्यावर मिळत त्या आता कमी झाल्यात आणि जंक फूड आलं आहे. तर यासाठी आपण काय करू शकतो?
इराणी कॅफेज असतील, आता त्या इराणी कॅफेच्या बाहेर समजा चार लोकांनी चहाचे स्टॉल टाकले बांगलादेशींनी किंवा रोहिंग्यांनी, तर मग ऑटोमॅटिकली त्याच्या मागे जे असलेलं दुकान आहे ते अफेक्ट होणारच आहे, ते होणारच आहे ना. कारण आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारे याला फॉर्मल सेट म्हणजे कसं आहे, फेरीवाले जे आहेत, जे एलिजिबल फेरीवाले आहेत, ज्यांची पात्रता आहे दोन हजार चौदाच्या आधीची, जो काही त्यांचा निश्चित केलेला जो आकडा असेल, त्यांना फेरीवाला क्षेत्र आरक्षित करून दिले पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांना शिफ्ट केलं पाहिजे आरक्ष एलिजिबल लोकांना हॉकिंग झोन्स डिझाईन करून, आणि all other areas other than hawking zones can made can be made non hawking zones. आणि त्या हॉकिंग झोनमध्ये डेझिग्नेटेड स्ट्रीट फूडसाठी जागासुद्धा आपण त्या ठिकाणी या करू शकतो. स्ट्रीट की बाबा ही गल्ली ही फक्त स्ट्रीट फूडसाठी आहे, असं नाही की तुम्ही मुंबई शहरातला प्रत्येक रस्त्यावरती अशा प्रकारचे हे करा. त्याला कुठेतरी एक सेटअप पाहिजे, त्याला एक लीगल सिस्टम पाहिजे, त्याला एक ऑर्गनाइज सेटअप पाहिजे. तर मग एखादी गल्ली आपण केली, हे जसं एखादा एखादा रस्ता हॉकिंग झोन आपण नाईट मार्केट करू शकतो. त्यामुळे there is difference between night life and night market. आम्हाला नाईट मार्केट फेरीवाल्यांकरता चालेल हॉकिंग झोनमध्ये, नाईट लाईफ ही वेगळीच कॉन्सेप्ट आहे. त्याचं उत्तर ज्यांनी आणली तेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. हां, आणि त्यामुळे असं एखादं नाईट मार्केट असू शकतं, किंवा एखादी गल्ली ही स्ट्रीट फूड करता आरक्षित असू शकते, किंवा एखाद्या एरियामध्ये आपल्या परंपरागत ज्या कोळी समाजाच्या आपल्या भगिनी आहेत त्या आपलं फिश आणि अशा प्रकारचं काही फूड करण्याकरता त्यांना एक डेसिग्नेटेड झोन आपण कुठेतरी चौपाटीच्या बाजूला करून देऊ शकतो. परंतु त्याला लिगलाइज करणं आवश्यक आहे, फॉर्मलाइज करणं आवश्यक आहे, त्याला एका ऑर्गनाइज सेटअपमध्ये आणणं आवश्यक आहे. आता सर्रासपणे असं कोण पण कुठे बसायला लागलं तर मग हे शहर हे असं राहणार नाही.